शिंदे, मर्यादा पुरुषोत्तम रामजी शिंदे यांना मी मंचकावरती येण्याची विनंती करतो आणि सोबतच त्यांची मुलाखत घेण्यासाठी करत आहेत तपासणी फेर उलट सुवर्णाजी कुलट यांनी जास्त वेळ न दवडता आपल्या मुलाखतीला सुरुवात करूया आणि स्मरूया या पाच परमेश्वरांना या ठिकाणी कवी मंच विचार मंचचा त्यांना या ठिकाणी सलाम असेल. ते मत त्यांनी नोंदवलं त्याबद्दल. आणि आता ही मतं काय नोंदवली जात आहेत बघूया तर.
ह्या दिलदार मैफिलीला नमस्कार माझा, बसलेल्या प्रत्येकाला नमस्कार माझा. वर्णावी काय महती तुमची गुणजन हो, तुमच्या रसिकतेला नमस्कार माझा, तुमच्या रसिकतेला नमस्कार माझा. भावनेला बंध असावा, कार्याला गंध असावा, भावनेला बंध असावा, कार्याला गंध असावा. माणसा तुला एक तरी छंद असावा, माणसा तुला एक तरी छंद असावा. आपल्या व्यस्त जीवनशैलीमधून छंद जोपासण्याच्या हेतूने आणि सकारात्मक विचारांची देवाणघेवाण करण्याच्या उद्देशाने आपण सगळेजण इथे जमलेले आहोत. आणि आज कवी विचार मंचातील सगळेजण आणि इथे उपस्थित सगळ्या जणांना, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींना सुवर्णा मारोडेचा नमस्कार. सर्वप्रथम आज आपण संवादयात्री या कार्यक्रमाद्वारे भेटणार आहोत कवी, गीतकार, समाजसेवक, विशेष कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्य, महिला आणि बालकल्याण समिती सदस्य, विशेष बालगुन्हेगारी सुधारणा, भांडूप मेडिकोचे अध्यक्ष आणि विविध पुरस्कारांनी अलंकृत असलेले आणि गेली 36 वर्ष ज्यांनी समाजसेवेसाठी स्वतःला वाहून घेतले असे अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि ज्यांच्या नावामध्ये देव आहे असे डॉक्टर रामकिशन नाना शिंदे यांना आपण भेटणार आहोत. स्वागतम सुस्वागतम, नमस्कार सर. तर सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की संवादयात्री या कार्यक्रमामध्ये जेव्हा पहिल्यांदा माझं नाव आलं तेव्हा मला थोडं आश्चर्यच वाटलं, कारण की सरांना मी ग्रुपच्या माध्यमातून ओळखत होते, प्रत्यक्षात पहिल्यांदाच भेटत आहोत आपण.
धन्यवाद.
आणि त्यानंतर मी कवी विचार मंच या ग्रुपवरून सरांचा नंबर काढून सरांना नंतर कॉल केला आणि एकदाच सरांसोबत बोलले. नंतर सरांनी त्यांचा अल्पपरिचय मला पाठवला आणि आज आम्ही म्हणजे मुलाखत घेण्यासाठी माझी निवड केली, त्यासाठी धन्यवाद. माझा पहिला प्रश्न सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला खूप जास्त माहिती सरांबद्दल नाही आहे, त्याच्यामुळे मी थेट त्यांनाच प्रश्न म्हणजे सरच जास्त माहिती सांगतील. माझा पहिला प्रश्न असा की सर, आपला सविस्तर परिचय तुम्हीच द्यावा, मूळ गाव, शिक्षण वगैरे.
सर्वप्रथम शेवटच्या सत्रामध्ये शेवटपर्यंत थांबलेल्या या माझ्या साहित्य बंधू भगिनींना साष्टांग नमस्कार.
मी तसा खेडेगावातूनच आलेला, जरी आज मुंबईमध्ये स्थायिक असलो, गेल्या जवळ 45 वर्ष मी मुंबईमध्ये आहे, परंतु माझा जन्म, माझं जे बालपण गेलं ज्या मातीमध्ये, ती माती अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील भोसे करंजी येथील माझा जन्म. या मातीत खेळलो, लोळलो, काट्याकुट्यामध्ये लोळलो, सर्व अनुभव घेतले, अगदी चांगल्या स्थितीत, वाईट स्थितीत. घरची परिस्थिती खूप अशी म्हणावी तशी चांगली नव्हती, कारण चौथीपर्यंत मी शिक्षण माझ्या आजोळी घेतलं, म्हणजे चौथी नाही, पहिली दुसरी मी आमच्याच गावी भोसेगावी घेतलं. त्यानंतर तिसरी आणि चौथी माझं आजोळ कौडगाव या गावी 2 वर्ष शिक्षण घेतलं. 2 वर्ष शिक्षण घेतल्यानंतर पुढचा प्रवास, कारण तिथे फक्त चौथीपर्यंतच शाळा होती. त्यानंतर पुन्हा आमच्या गावी आलो. आमचं गाव बाजूचं करंजी गाव जे आहे, मोठं गाव आहे, तिथे 10वीपर्यंत शिक्षण होतं. तर पुढचा प्रवास 10वीला आपल्याला जायचं आहे, पुढे शिक्षण घ्यायचं आहे. आणि त्याच दरम्यान एक मोठा आघात झाला. 1972 साली माझं पितृ छत्र अनपेक्षितपणे या जगाचा प्रवास घेऊन पुढे गेलं. आणि अनाथपण काय असतं ते मी त्या क्षणी अनुभवलं. त्यानंतर अनपेक्षित झालेला जो आघात असतो तो अनुभवला. घरची परिस्थिती, आम्ही शेतकरी कुटुंब, आईवर सर्व भार आला, आम्ही सर्व लहान भावंड. मी 4 नंबरचा, माझा मोठा भाऊ, सर्वात मोठी बहीण आणि आमचं अंतर फार मोठं आहे. तर तो काळ असा होता की शिक्षणाची महती विशेष नव्हती, परंतु घरी अगदी आमचे नातेवाईक वगैरे सर्व म्हणायचे की तू शिकून काय मोठा साहेब होणार आहेस, घरी आता वडील नाही आहेत, आई राबते शेतामध्ये, तर शेतामध्येच तू काम कर. परंतु मनामध्ये मोठी ओढ होती की नाही, मला काहीतरी वेगळं करायचं आहे, शिक्षण घ्यायचं आहे आणि पुढे चालायचं आहे. शेतीतलं नांगरणं, पेरणी, खुरपणं, सर्व काही, म्हणजे जी आपण शेतकऱ्यांना अवगत असलेली सर्व कामं मी अनुभवलीत, स्वतः अनुभवलीत. दहावीपर्यंत आमच्याही पायाला चप्पल ही माहीत नव्हती आणि तो प्रवास पूर्ण केला. माझे मोठे चुलत बंधू जास्त, कारण हा फार मोठा प्रवास आहे, तर सर्वच व्यक्त होणं अतिशय अल्पकाळ वेळेमध्ये शक्य नसतं. तर तो प्रवास मी दहावीपर्यंत माझं शिक्षण घेतलं. म्हणजे आमचे सर्व जाती धर्माचे माझे मित्र होते. दहावीचं शिक्षण झाल्यानंतर पुढे काय करायचं हा प्रश्न मोठा प्रश्न होता, कारण मॅक्झिमम दहावीपर्यंत शिक्षण होतं, पुढे घ्यायचं की नाही, कुठे जाणार, खर्च कोण करणार, काही स्थिती म्हणजे त्यावेळेस नव्हती. दररोजचं उदरभरण करणं हे सर्वात मोठं, कारण शेतीमधून जरी शेती असली तर पूर्वीसारखं आत्ताच्यासारखं तेवढं उत्पन्न त्यावेळेस निघायचं नाही. प्रत्येक काम करत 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 पुढे जायचं असा निश्चय मात्र मनामध्ये पक्का होता की नाही, कोणी काहीही म्हणू आपण आपलं शिक्षण पुढे घेत जायचं. आणि त्यावेळेस 1978ला मी दहावी पास झालो. त्यानंतर मी माझे चुलत बंधू मुंबईला होते, ते डॉक्टर होते, 1966चे MBBS doctor होते. त्यांना मी एक पत्र पाठवलं की मला पुढे शिकायचं आहे. तर मध्यंतरीचा काही 2-3 महिन्याचा मेमध्ये, मला वाटतं मेमध्ये ते त्यावेळेस संपूर्ण शिक्षकांचा संप होता आणि त्या संपामध्ये काही काळ आमची परीक्षा लांबली. 1978च्या मेमध्ये आमची दहावीची परीक्षा झाली आणि पुढे आपण त्यांना ते पत्र पाठवलं, त्यांना पत्र गेलं. त्यानंतर ते त्यावेळेस ते मुंबई ते अहमदनगर आमचं गाव हे बुलेटवर ते यायचे, त्यांच्याकडे बुलेट होती त्यावेळी. आणि तिथून गावचा मुंबईत मी त्यावेळेस ते आले, मी त्यावेळेस मोठ हाकत होतो. कदाचित मोठ काय असते हे आपल्याला माहिती नसेल. शेतीला पाणी देण्यासाठी मोठ चालायची विहिरीवर, ती मोठ हाकत होतो. आणि त्या मोठ हाकत असतानाच आमचे मोठे बंधू म्हणजे चुलत बंधू, मी ते पितृतुल्यच मानतो त्यांना, ते आले म्हणे चल आपल्याला मुंबईत जायचं आहे, आपण जाऊया. मोठ तशीच सोडली, चप्पल नव्हती पायामध्ये, कोणीतरी चप्पल दिली, पिशवी भरली, आईने 40 रुपये दिले आणि त्या मोटरसायकलला तो प्रवास केला आणि मुंबई गाठली. मुंबई गाठली नाही म्हणजे प्रथम मी पुण्याला आलो. मला पहिल्यांदाच मोटरसायकलवर मोठ्या बसलो होतो, एवढा माझी सामानाची पिशवी आणि कसं जायचं कसं तरी पकडून बसलो होतो भीत भीत भीत.
तिथून नंतर पुण्याला आल्यानंतर पुणा स्टेशनवरती एक नांदगावकर म्हणून एक त्यांचे रेग्युलर पेशंट होते, ते त्यांना भेटले आणि त्यांच्याबरोबर मग पुढचा STचा प्रवास केला आणि 1978 ऑगस्टमध्ये मी मुंबईला गेलो. असा हा माझा बालपणचा थोडक्यात प्रवास सांगितलं. धन्यवाद.
आणि त्यानंतर वैद्यकीय सेवेकडे तुम्ही वळलात. वैद्यकीय सेवेच्या बाबतीत आम्हाला काही सांगा, पुढील प्रवास.
पुढील प्रवासही असाच आहे. म्हणजे एक वर्ष माझं गेलं ते मी नेव्हीमध्ये भरती झालो होतो. त्यावेळेस लार्सन अँड टुब्रोमध्ये भरती झालो होतो, गोदरेजमध्ये भरती जातो. पण मनस्वी असा विचार होता, मला नोकरी नाही करायची, त्या काळी गरज होती, पोट चालवायची गरज होती, पण नोकरी नाही करायची. त्यानंतर 10वी 12वी करायची होती, तर मी बंधूंना सांगितलं मला ॲडमिशन हवं आहे कुठेतरी कुठे. तेव्हा काय डोनेशन वगैरे भरायची गरज नव्हती. पद्मश्री विखे पाटील कॉलेज प्रवरानगरला 10वी आणि 12वी माझी झाली. त्यानंतरचा पुढचा प्रवास SKH medical कॉलेजला मी ॲडमिशन घेतलं, तेही त्यांच्याच कृपा प्रसादामुळे. आणि माझं मेडिकल शिक्षण 1986ला पूर्ण झालं. आणि पुन्हा परत मी जे क्लिनिक सुरू करायचं, क्लिनिक चालू करायचं पैसे होते, मी बाकी बहुतेक ठिकाणी मी कमवा आणि शिका या योजनेतून लाभ घेत जिथे कष्ट मिळतील, मेडिकल कॉलेजला असताना सुद्धा फी भरायची, कारण आपण ओपनमधून येतो, फी प्रत्येक ठिकाणी असते, कुठलाही ही नसतो. तर मी वाढवायचं सुद्धा काम केलं. बीडचं सिव्हिल जे हॉस्पिटल आहे तिथे मी मेडिकल ऑफिसर म्हणूनही काम केलं आणि त्यानंतर मुंबईला परत गेलो.
अच्छा. आणि वैद्यकीय सेवेकडून तुम्ही सामाजिक क्षेत्राकडे कसे वळलात?
मुळतःच सर्व प्रवास पाहिलेला होता. विद्यार्थ्यांना शिक्षण घेणं शक्य नव्हतं सर्वांनाच. आजची परिस्थिती, आपण ज्या परिस्थितीतून आलो तो अंतर्भूत आईचं माझ्या खूप मोठा आशीर्वाद मला लाभलेला आहे. दुसऱ्यांचं काही घ्यायचं नाही, पडलेलं सोनं असलं तरी त्याच्याकडे पाहायचं नाही आणि जो कोणी भुकेला असेल, गरीब असेल, त्यांना हात द्यायचा, आपल्या घासातला अर्धा घास त्याला द्यायचा. हे जे आतून आलेलं आहे, घरातून आलेलं आहे, आईकडून मिळालेलं आहे, ते पुढे तसंच राहिलं. आमचे बंधू जे होते तेही म्हणजे फार ते मोठं व्यक्तिमत्व होतं. अगदी महाराष्ट्र राज्याचे ते खादी ग्रामोद्योगचे अध्यक्षही होते. पण मनामध्ये ओढ होती, आपण ज्या स्थितीतून आलो सर्वांवर ती वेळ येऊ नये ही आंतरिक इच्छा असायची. आणि त्या इच्छेमधून मी एक मला वाटतं आमची भांडूप मेडिकोज ही डॉक्टरांची संस्था आहे जेव्हा, तर त्याच्याशी संलग्न झालो आणि समाजसेवा हा अंतर्गतच बाब लागते. त्यांना सांगायची गरज नसते की तू हे कर. दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा स्वतः करणं हे जास्त महत्त्वाचं असं मला वाटतं.
आणि भांडूप मेडिकोज कम्युनिटी वेलफेअर सोसायटीकरता गेली 35 वर्ष आपण कार्य करता. तसेच दरवर्षी समाजातील विविध उपक्रमशील उत्कृष्ट कार्य करणारे जे व्यक्ती आहेत त्या सगळ्या व्यक्तींना सिलेक्ट करून सर बरेच पुरस्कार देतात, तर त्याबद्दल आम्हाला सविस्तर सांगा थोडं.
मुंबईमध्ये भांडूप, कांजूर आणि पवई हा जो परिसर आहे आमचा, की तो तिथे जवळपास 70 शाळा आहेत. मी 1988-89ला भांडूप मेडिकोज ही डॉक्टरांची संस्था आहे, तिच्यामध्ये प्रथम मी जॉईन झालो पदाधिकारी म्हणून, एक कमिटी मेंबर्स म्हणून. कारण एक 11 जणांची कमिटी असते आणि भांडूप मेडिकोज कम्युनिटी वेलफेअर सोसायटी ही पब्लिक विंग आहे त्याच संस्थेची, ती की जी समाजासाठी काम करते, त्या संस्थेला मी त्यावेळेसच जॉईन झालो.
अच्छा. त्यानंतर कुटुंब, वैद्यकीय सेवा, समाजसेवा सांभाळत असताना आपण गीतलेखन आणि गीत गायनाकडे कसे आलात? कारण की तुमचा जो अल्बम आहे स्वप्नातील साई, प्रसिद्ध अल्बम आहे आणि त्यामध्ये जवळपास 9 गीतांचा समावेश आहे, तर त्याबद्दल सांगा थोडं.
तत्पूर्वी मी भांडूप मेडिकोज कम्युनिटी वेलफेअर सोसायटीचं काम या ठिकाणी सांगू इच्छितो की 70 शाळा ज्या आहेत त्या 70 शाळेमधले जे परिसरमध्ये काही झोपडपट्टी आहे, तिथली गरीब वस्ती असते, आईबाप नसतात, वडील नसतात, अशा विद्यार्थ्यांना आपण जे शक्य आहे ते संस्थेच्या वतीने, जो मी करत नाही, संस्थेच्या वतीने त्यांच्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी जी 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली जाते. सुरुवातीला अगदी अल्प असायची, 50 रुपये, 100 रुपये, परंतु आज सध्या गेल्या वर्षी जो आपला कार्यक्रम झाला, जवळजवळ 4.5 लाख रुपये ह्या गरीब विद्यार्थ्यांना दिला गेला. त्याच्यामध्ये अपंग आहेत, गरजू, त्यांना आम्ही गरीब न म्हणता गरजवंत जे आहेत त्यांना ते योगदान देण्याचं कार्य आपली संस्था करते. त्यानंतर आपण जो दुसरा प्रश्न विचारलात, गीताकडे कसं वळलो, गीताचं बीज आई जात्यावर ओव्या म्हणायची, गाणी म्हणायची, आमच्या कौतुक करायची, तेव्हापासूनचं ते आत्म आतमधलं हृदयस्थ ज्या गोष्टी असतात त्या कधीतरी वरती येतात असं मला वाटतं. आणि त्यानंतर मी त्या दहावीला किंवा त्यापूर्वी असताना गावाला असताना अशी नाटकं वगैरे व्हायची गावाकडे आणि त्या नाटकामध्ये काहीतरी लेखन असं आपण पोहणार सर जे लोकसंगीत तर तशा प्रकारचं काहीतरी लिहित बसायचं. ते आज कदाचित माझ्याकडे नसेलही, असे कुठेतरी लिहिलं जायचं, ते असंच गायचं आणि लोकांचं मनोरंजन करायचं, छोटीशी नाटिका बसवायची, असे ते उद्योग असायचे तेव्हा ते रुजलं. परंतु मध्यंतरीचा बराच मोठा पल्ला त्या साहित्य क्षेत्राकडे किंवा गीतलेखनाकडे, कवितेकडे देता नाही आला. ते कालोखामध्ये पुन्हा परत ते फुलू लागलं आणि आज कवी विचार मंचावर मी या ठिकाणी उपस्थित झालो.
आणि 1988मध्ये संत ज्ञानेश्वर या चित्रपटासाठी तुम्ही गीतलेखन केलं.
त्याचा एक मोठा किस्सा आहे. गीतलेखन हे उपजत आतमध्येच असतं, ते कोणाकडून शिकायची गरज, ते गुरूंची गरज असते, हे जरी सत्य असलं तरी तुमच्या आतमध्ये असलं तर ते बाहेर पडू शकतं असं मला वाटतं. तर त्यावेळेस आमचे एक मित्र, मी माझं नुकतंच म्हणजे 1-1.5-2 वर्ष झाले असतील माझी प्रॅक्टिस चालू केली होती आणि मध्ये लिखाण करायचो असं मी. आमच्याकडे एक सांगलीचे इस्लामपूरचे एक चित्रपट निर्माते राम नाईकवडी म्हणून माझ्याकडे आले. जवळजवळ माझ्याकडे वर्षभर यायचे. त्यांना मी बरेचसे कलाकार दिले. त्यानंतर तेव्हा मी गीतलेखन ते सर म्हणे असा असा आपला विषय आहे संत ज्ञानेश्वर माऊली, माऊलीच्या प्रांगणात आज आपण आहोत आणि मी 1988 साली माऊली संत ज्ञानेश्वर माऊली या चित्रपटासाठी गीत लेखन केलं. हे माझं फार मोठं भाग्य आहे 1988 साली. आणि ते लेखन करताना काय झालं की वर्षभराचा कालावधी होता, तो बऱ्याचशा म्हणजे मोठा प्रसंग आहे, तो विशद करावा की न करावा हा मी थोडा द्विधा स्थितीमध्ये आहे. कारण ते चित्रपटात लेखन केल्यानंतर जे तुमचं गीतं हे जे चित्रपटासाठी घेतलेले आहेत ते मला लोकप्रभाच्या जे पाक्षिक असायचं त्या माध्यमातून मला माहिती झालं. गीतलेखनाबद्दल बोलू तर गीतलेखनाचं असं झालं, माझा अल्बम आहे स्वप्नातील साई, 2016ला तो प्रकाशित झाला.
हां सांग.
मी 2012ला त्याची गाणी लिहिली होती स्वप्नातील साईची. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की माझे मित्र होते यशवंतजी गावण, ते आज आपल्यात नाही आहेत. रात्री आम्ही अशाच गप्पांचा फड रंगला होता माझ्या घरीच. एक मी सरांना जस्ट फोन केला, बरेच दिवस आमची चर्चा व्हायचीच बऱ्याच वेळा, कारण वेळेअभावी सविस्तर मी सांगणार नाही, थोडक्यातच सांगेल, कारण उपस्थितीही तेवढी नाही आहे.
तर अशोक पत्कींचं त्यांना फोन केला, सर म्हणे तुम्ही माझ्या घरीच या, आज मी पूर्ण वेळ घरीच आहे, आज महाशिवरात्रीचा योग आहे. मग मी त्यांना त्यांच्या माहीमच्या त्यांच्या घरी गेलो. दिवसभर आम्ही गप्पाष्टकं झाले, गाणी झाली, सर्व म्हणजे वाचन झालं. आमच्या माईंनी सुग्रास नाही जेवल्याशिवाय जायचंच नाही म्हणून त्यांनी आग्रह केला आणि मनसोक्त आम्ही सुग्रास जेवण जेवलो आणि संध्याकाळपर्यंत आम्ही गप्पांच्या विविध विषयावरची गप्पा झाल्या, त्याचबरोबर गीतावरती गप्पा झाल्या. त्यांनी सांगितलं की ही गाणी आहेत अतिशय सुंदर आणि छान आहेत म्हणे, आपण अजरामर गाणी होतील असा त्यांचा आशीर्वाद मला मिळाला. परंतु कालौघामध्ये काय झालं, ते पैशाचा प्रश्न होता. जो खर्च जे की जिथे शूट केलं जातं किंवा रेकॉर्डिंग केलं जातं त्याचे पैसे, कारण ते बहुतेक सुरेशजी वाडकर यांच्या स्टुडिओमध्ये ते सर्व केले जातात. बाकीचं आपण म्हणे ते होण्यासाठी जे आपल्याला खर्च लागणार आहे तो नियर अबाउट 2 लाखाचा होता आणि ते त्यांचा एकही रुपया न घेता त्यानंतर 2 वर्ष असंच गेले पैशाच्या व्यवस्थेत. त्यानंतरच आपण सर्व करू म्हणे. त्यानंतर अजित केतकर म्हणून माझे मित्र ऑस्ट्रेलियावरून आले होते मुंबईला, त्यांचा परिचय झाला आणि त्याचबरोबर आमचे साई भजन सांस्कृतिक मंडळाचे जे बुजुर्ग सुर्वे सर होते, त्यांनी ते म्हणे सर तुमची गाणी अशी खूप वर्ष दिवस राहिलीत, तुम्ही कुठेतरी त्याचं काहीतरी बनवा, नाही तर बरीचशी चोरली जातात आणि स्वतःच्या नावावर खपवली जातात. तर त्याप्रमाणे केतकर सरांशी माझा परिचय झाला आणि ती गाणी अनपेक्षितपणे अतिशय सुंदर शृंखला तयार झाली आणि ती गाणी 11 डिसेंबर 2016ला भांडूपमध्येच पराग विद्यालयाच्या मैदानामध्ये अशोकजी पत्की, रवींद्र साठे, नंदेश उमप, कल्याण डोंबिवलीचे महापौर आणि अनेक समाजातील दिग्गजांच्या उपस्थितीमध्ये लाईव्ह झाली. रवींद्र साठे, नंदेश उमप यांनीसुद्धा ती गाणी त्या स्टेजवर गायली लाईव्ह प्रकाशन सोहळ्याला. हेही माझं खरोखर मोठं भाग्य मी समजतो.
आहे, चांगली कामगिरी केलेली आहे. त्या सर्वांच्या मुलाखती या ठिकाणी मुलाखतकारांनी अगदी चाणाक्षपणे त्यांच्याकडून त्यांच्या जीवनातील ज्या काही घडामोडी असतील त्या सर्वांचा उहापोह या ठिकाणी केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही सहभागी होते त्या सहभागी असलेल्या सर्व मुलाखतकारांचं आणि त्यांच्याकडून मुलाखत वदवून घेणाऱ्यांचं, त्याचबरोबर या कार्यक्रमाचं ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सूत्रसंचालन केलं असे गणेश सांगुनवेडे सरांचे या ठिकाणी कवी विचार मंच शेगावच्या वतीने आभार मानतो. आणि आपण सर्व श्रोतेगण या ठिकाणी आपण बसून ह्या सर्व मुलाखती ऐकल्यात त्याबद्दल आपलेसुद्धा या ठिकाणी कवी विचार मंच शेगावच्या वतीनं आभार व्यक्त करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.